सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरात घरगुती वादातून राहुल साळोखे यांच्यासह अन्य 7 जणांनी पीडित व्यक्तीला ठार मारण्याची धमकी देऊन गंभीर स्वरूपाची मारहाण आणि शिवीगाळ केल्याची फिर्याद शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी नोंदवून राहुल साळोखे याच्यासह अन्य 7 जणांवर ठार मारण्याची धमकी देऊन गंभीर स्वरूपाची मारहाण आणि शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल केला. त्यावरून याकामी पोलिसांनी संशयावरून 8 जणांना अटक करून तसा तपास पूर्ण करून त्याबाबतचं दोषारोपपत्र इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात पाठवण्यात आलं. यावेळी सर्व 8 आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम दस्तगीर मुजावर यांनी काम पाहिलं. जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोपपत्राप्रमाणे खटल्याची 8 जणांविरुद्ध सुनावणी सुरू झाली. या प्रकरणी न्यायालयात फिर्यादी यांच्यासह अन्य साक्षीदार यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. मात्र फिर्यादी आणि साक्षीदार यांच्या जबाबात विसंगती असल्यानं तसंच प्रस्तुत आरोपी यांच्याविरुद्ध आरोप आणि फिर्याद सिद्ध होऊ शकली नाही. यासाठी संशयित सर्व आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम दस्तगीर मुजावर यांनी न्यायालयासमोर बाजू मांडली. कोर्टासमोरील पुरावा आणि खटल्यातील संदिग्धता तसंच संशयितांविरोधात ठोस पुरावा नसल्यानं 8 संशयित आरोपींची न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. या कामी न्यायालयीन कामकाजात ॲडव्होकेट लाझिम दस्तगीर मुजावर यांना advocate Uma Mandal, advocate Neeta Kamble, advocate Ajay Mandhare, Jaywant Ghorpade आणि काझिम जुमानी यांनी सहकार्य केलं.